नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती बघा मराठी व्याकरणचे काही महत्त्वपूर्ण प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे सर्व प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा काय विचारलाय, निशा या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, योग्य उत्तर काय असेल? निशा म्हणजे रात्र, तर योग्य समानार्थी शब्द मग कोणता यायला पाहिजे? निशा म्हणजे रात्र, म्हणजे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा या ठिकाणी काय विचारलाय, दोन शब्द जोडताना कोणत्या प्रकारचे विरामचिन्ह वापरतात? बघा, वाक्यामध्ये दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडताना कोणत्या प्रकारचे विरामचिन्ह वापरतात? तर संयोग चिन्ह या प्रकारचे या ठिकाणी विरामचिन्ह वापरतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा या ठिकाणी काय विचारलाय, वाखाणणी करणे. बघा, वाखाणणी करणे बघा अशा प्रकारचा एक वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, परीक्षेमध्ये या ठिकाणी हा वाक्यप्रचार विचारण्यात आला होता, वाखाणणी करणे म्हणजे काय असतो? स्तुती करणे, म्हणजे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा या ठिकाणी काय विचारलाय, हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस. बघा, या वाक्यामध्ये कोणत्या प्रकारचा अलंकार आहे? हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस, बघा यामध्ये कोणत्या प्रकारचा अलंकार आहे? बघा, यांच्यामध्ये श्लेष अलंकार या प्रकारचा या ठिकाणी अलंकार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा या ठिकाणी काय विचारलाय, पुढील शब्दापैकी पूर्णाभ्यास शब्द आपल्याला ओळखायचा आहे. पूर्णाभ्यास शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा, याचं योग्य उत्तर काय असेल? लाल लाल. बघा या ठिकाणी हा शब्द पूर्णाभ्यास शब्द या प्रकारचा या ठिकाणी तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा या ठिकाणी काय विचारलाय, खालीलपैकी कोणत्या समासामध्ये दोन्ही पदे महत्त्वाची नसून तिसऱ्याच बघा पदाचा बोध होतो? बघा त्यांना पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा समास म्हणतात? बघा, मागील परीक्षामध्ये हा शब्द या ठिकाणी प्रश्न विचारण्यात आला होता. बघा, ज्या समासामध्ये दोन्ही पदे महत्त्वाची नसून तिसऱ्याच बघा पदाचा बोध होतो म्हणजे बहिर्विग्रही समास, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी सातवा बघा काय विचारलाय, मुलगा पुस्तक वाचत असे. बघा, अशा प्रकारचं एक वाक्य आहे, मुलगा पुस्तक वाचत असे. बघा, हे कोणत्या काळाचं वाक्य असेल? वाचत असे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो एक यायला पाहिजे, रीती भूतकाळाचं वाक्य.
मग या काळाचं या ठिकाणी वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, सज्जन या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? सज्जन. बघा सत प्लस जन, सज्जन बघा अशा प्रकारचा एक शब्द आहे, कोणत्या प्रकारची संधी आहे? तर योग्य उत्तर काय आलं पाहिजे? व्यंजन संधी. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा या ठिकाणी काय विचारलाय? चांदणे या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा चांदणे बघा अशा प्रकारचा एक शब्द आहे, समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा नयन म्हणजे काय असतो? डोळे. काया म्हणजे काय असतो? शरीर. बघा अचल म्हणजे काय असतो? पर्वत. बघा कौमुदी बघा हा शब्द चांदणे या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक दहावा बघा या ठिकाणी काय विचारलाय? कर्कश या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? कर्कश. बघा काय कर्कश आवाज आहे, कर्कश विरुद्ध काय आला पाहिजे? मंजूळ. म्हणजे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन कर्कश योग्य विरुद्ध अर्थ शब्द कोणता आहे? मंजूळ. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे बघा या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस भरती बघा महत्त्वपूर्ण आठ हजार बघा प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये बघा आपण सर्व विषयांचे महत्त्वपूर्ण प्रश्न टाकलेले आहेत. बघा ज्यांना कोणाला बघा हे सर्व आठ हजार प्रश्नाचे पी डी एफ एका वर्षांच्या लेटेस्ट घडामोडीचं पी डी एफ बघा सर्व I M P P D F पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस बघा या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे एकोणपन्नास फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत बघा हे सर्व पी डी एफ हे पाठवले जातील. बघा याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा काय विचारलाय? पुढील शब्दापैकी कोणता एक शब्द आहे जो शब्द या ठिकाणी भाववाचक नाम नाही? बघा नवलाई भाववाचक नाम आहे, वकिली भाववाचक नाम आहे, थंडावा भाववाचक नाम आहे, तर नम्र म्हणजे नम्र नम्रता म्हणजे नम्र या ठिकाणी हा शब्द भाववाचक नाम या ठिकाणी शब्द नाही. प्रश्न क्रमांक पुढचा, अंतःकरण या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? अंतःकरण. बघा अंतःकरण या शब्दामध्ये संधी कोणती यायला पाहिजे? अंतःकरण या शब्दामध्ये विसर्ग संधी बघा या प्रकारची या ठिकाणी संधी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, रक्तचंदन, रक्तासारखे चंदन. बघा रक्तचंदन या शब्दामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारचा समास आहे? रक्तचंदन. विद्यार्थी मित्रांनो बघा हा शब्द मागील परीक्षामध्ये विचारण्यात आला होता, कर्मधारय समास म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, तो कार्यालयामध्ये गेला आणि कामाला लागला. तो कार्यालयामध्ये गेला आणि कामाला लागला. बघा अशा प्रकारचं एक वाक्य आहे, या वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. बघा या वाक्यामध्ये आणि आणलाय म्हणजे आणि कोणता असतो? संयुक्त वाक्य असतो. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, मी नाटक पाहिले असेल. बघा मी नाटक पाहिले असेल, असेल म्हटलं की बघा कोणता असतो? बघा असेल म्हटलं की पूर्ण भविष्यकाळाचं वाक्य म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढच्या या ठिकाणी काय विचारलाय?
बघा, मुलांनो शांत व्हा, मुलांनो शांत व्हा. बघा, या वाक्यामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारची विभक्ती आहे? मुलांनो. बघा, मुलांनो हाक मारणे, मुलांनो काय आहे? संबोधन विभक्ती, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, कोसला या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? कोसला या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर याचे योग्य उत्तर काय आलं पाहिजे? भालचंद्र नेमाडे कोसला बघा या कादंबरीचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा, देव या शब्दाचं बघा अनेक वचन खालीलपैकी काय होईल? बघा, देव या ठिकाणी एक शब्द आहे, देव या शब्दाचं अनेक वचन काय होईल? देव च देव. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा या ठिकाणी काय विचारलाय? तू दररोज अभ्यास कर, तू दररोज अभ्यास कर. बघा, या वाक्याचा प्रकार ओळखा. अभ्यास कर आज्ञा आहे ना, मग आज्ञार्थी वाक्य आहे. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, कितीही प्रयत्न केला तरी काही लोकांच्या स्वभावामधला दोष दूर होत नाही. बघा, कितीही प्रयत्न करा एखाद्यामधला दोष काही दूर होत नाही या अर्थाची बघा म्हण कोणती असेल? बघा, कुत्र्याचे शेपूट वाकडे ते वाकडेच, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक या अर्थाची या ठिकाणी म्हण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, वाक्यप्रचार योग्य अर्थ सांगा. सोनाराने कान टोचणे, सोनाराने कान टोचणे बघा अशा प्रकारचं एक वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ सांगा. तर याचे योग्य उत्तर काय असेल? योग्य व्यक्तीने चूक पटवून देणे, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द सांगा. या ठिकाणी काय विचारले? ज्या ठिकाणी तीन रस्ते एकत्र येतात ते ठिकाण म्हणजे कोणता असतो? ज्या ठिकाणी तीन रस्ते एकत्र येतात ते ठिकाण कोणता असतो? त्यांना आपण तिठा म्हणतो. आणि ज्या ठिकाणी बघा चार रस्ते एकत्र येतात त्यांना आपण चौक म्हणतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा काय विचारला? अपराधी या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? अपराधी, निरापराधी, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, मनुष्य या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? मनुष्य. बघा, माणूस, मानव, मनुज. बघा वरीलपैकी बघा हे सर्व शब्द मनुष्य या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा, आता सर्वांनी हळूच बसावे. आता सर्वांनी हळूच बसावे या वाक्यामध्ये बघा खालीलपैकी कोणत्या प्रकारचा प्रयोग आहे? बघा याचे योग्य उत्तर काय असेल? अकर्मक भावे या प्रकारचा या ठिकाणी प्रयोग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा या ठिकाणी काय विचारलाय? मृत्युंजय या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा सर्वांनी योग्य उत्तर सांगायचा प्रयत्न करायचा आहे. मृत्युंजय या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन बघा शिवाजी सावंत मृत्युंजय या कादंबरीचे या ठिकाणी लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा, माधवानुज बघा हे खालीलपैकी कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? माधवानुज.
बघा सर्वांनी योग्य उत्तर सांगायचा प्रयत्न करायचा आहे. माधवानुज बघा हे कोणते असेल? बघा राम गणेश गडकरी. बघा हे कोण आहेत? गोविंदाग्रज आहेत. माधवानुज म्हणजे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो तीन यायला पाहिजे, काशीनाथ हरी मोडक म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा का मराठी भाषा गौरव दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? मराठी भाषा गौरव दिन विचारले, खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? तर याचे योग्य उत्तर काय असेल? मराठी भाषा गौरव दिन सत्तावीस फेब्रुवारी म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर आहे. सहानुभूती बघा या शब्दामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारची संधी आहे? सहानुभूती या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? बघा याचे योग्य उत्तर काय आला पाहिजे? सहानुभूती बघा या शब्दामध्ये या ठिकाणी बघा सहानुभूती बघा व्यंजन संधी म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, खालील शब्दापैकी विशेष नाम आपल्याला ओळखायचं आहे. विशेष नाम आपल्याला ओळखायचं आहे. बघा याचे योग्य उत्तर काय आलं पाहिजे? विशेष नाम. बघा मुलगा, खेळणी, घर, हिमालय. बघा हिमालय बघा या ठिकाणी हा शब्द विशेष नाम या प्रकारचा तो शब्द आहे. पुढील शब्दापैकी भाववाचक नाम ओळखा. नवल, श्रीमंत, शांतता, शहाणा. पुढील शब्दापैकी भाववाचक नाम कोणता असेल? बघा नवल नवलाई, श्रीमंत बघा श्रीमंत श्रीमंती, शांत शांतता. मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी शांतता बघा या ठिकाणी शब्द भाववाचक नाम या प्रकारचा या ठिकाणी तो शब्द आहे. मुलगे या शब्दामध्ये बघा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं लिंग आहे? मुलगे. बघा याचे योग्य उत्तर काय आलं पाहिजे? मुलगे नपुसकलिंगी. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. बघा यांच्यामध्ये बघा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा अलंकार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन यायला पाहिजे. बघा लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा बघा यामध्ये दृष्टांत अलंकार आहे म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, सलील या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा सलील म्हणजे काय असतो? पाणी असतो म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, वाक्यातील शब्दांना खालीलपैकी काय म्हणतात? वाक्यामधील शब्दांना आपण काय म्हणतो? वाक्यातील शब्दांना आपण पद म्हणतो म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडणाऱ्या शब्दांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. वाक्यामध्ये दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडणाऱ्या शब्दांना आपण काय म्हणतो?
उभयान्वयी अव्यय म्हणजे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, जंगल या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा आता सर्वांनी योग्य उत्तर सांगायचा प्रयत्न करायचा. जंगल, बघा जंगल म्हणजे काय असतो? विपिन. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, अहंकार या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता? अहंकार, विनम्रता. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द सांगा. या ठिकाणी काय विचारले? हृदयाला द्रावित करणारे म्हणजे काय असतो? हृदय द्रावक. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, सगळीकडे सारखीच परिस्थिती असणे. बघा सगळीकडे सारखीच परिस्थिती असणे या अर्थाची म्हण कोणती असेल? बघा सगळीकडे सारखीच परिस्थिती आहे म्हणजे घरोघरी मातीच्या चुली, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपला या ठिकाणी अर्थाची योग्य म्हण आहे. वाक्यप्रचार योग्य अर्थ सांगा. सळो की पळो करणे. बघा सळो की पळो करणे म्हणजे काय असतो? अतिशय हैराण होणे, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, अक्का अण्णा हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा अक्का अण्णा बघा हे शब्द कानडी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा, पुढील शब्दापैकी भाववाचक नाम ओळखा. मधुर, देव, कुशल, वकिली. बघा वकील, वकिली म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी वकिली हा शब्द भाववाचक नाम या प्रकारचा शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, त्या काळी मी रोज अभ्यास करत असे. त्या काळी बघा त्या काळी मी रोज अभ्यास करत असे हे वाक्य बघा कोणत्या प्रकारचं वाक्य यायला पाहिजे? रीती भूतकाळाचं वाक्य, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार या वाक्याचा काळ आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा, तुला नोकरी लागली का? बघा प्रश्नार्थक वाक्य आहे शेवटी, तुला नोकरी लागली का? बघा हे कोणत्याला पाहिजे? प्रश्नार्थक वाक्य आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन या वाक्याचा काळ आहे, वाक्याचा या ठिकाणी प्रकार आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा, प्रत्यक्ष या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? प्रत्यक्ष, प्रत्यक्ष बघा या ठिकाणी कोणत्याला पाहिजे? स्वर संधी, म्हणजे ऑप्शन क्रमांक एक आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, देवाला या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची विभक्ती आहे? देवाला. बघा विद्यार्थी मित्रांनो, देवाला या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची विभक्ती यायला पाहिजे? देवाला सला नाते हे काय आहेत? चतुर्थी विभक्तीचे प्रत्यय, म्हणजे ऑप्शन क्रमांक एक आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, महादेव या शब्दामध्ये बघा खालीलपैकी कोणत्या प्रकारचा समास आहे? महादेव, महान असे देव, महादेव. बघा या ठिकाणी कर्मधारय समास, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक केशव कुमार, बघा हे कोणत्या कवीचं या ठिकाणी टोपण नाव आहे? केशव कुमार.
बघा योग्य उत्तर काय असेल? प्रल्हाद केशव अत्रे. बघा केशव कुमार बघा त्यांचं या ठिकाणी बघा केशव कुमार हे प्रल्हाद केशव अत्रे यांचं या ठिकाणी टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, भाऊ बहीण या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचं लिंग आहे? भाऊ बहीण. बघा या शब्दामध्ये स्त्रीलिंग आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर आहे. पुढील शब्दापैकी अनेक वचनी शब्द ओळखा. अनेक वचनी शब्द ओळखा. आंबा एक वचनी, गाय एक वचनी, घर एक वचनी, जाऊ जावा. बघा जावा हा शब्द अनेक वचनी या प्रकारचा तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, सूर्य या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? सूर्य, सुधाकर, शशी, आदित्य, पावक. बघा या ठिकाणी आदित्य हा शब्द सूर्य या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावंच मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे महाराष्ट्र पोलीस भरती बघा महत्त्वपूर्ण आठ हजार बघा प्रश्नांचे महत्त्वपूर्ण पी डी एफ आहेत आणि एका वर्षांच्या लेटेस्ट घडामोडीचं पी डी एफ, मागील बघा सर्व पोलीस भरतीचे पी डी एफ व सर्व I M P P D F पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे एकोणपन्नास फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर बघा हे सर्व महत्त्वपूर्ण पी डी एफ हे पाठवले जातील. बघा याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे.